नमस्कार, न्यूज रूम live बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. एक महत्त्वाच्या बातमीनं बुलेटिनची सुरुवात करूयात. कांदा आणखी शेतकऱ्यांना रडवतोय. आता Nashik मध्ये नामपूरच्या मंडईच्या बाहेर शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलेला आहे. Nashik मध्ये संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याचा लिलाव देखील रोखलेला आहे. कांद्याला केवळ एक रुपये किलोचा भाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही, उत्पादन खर्च देखील निघत नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांची आंदोलनं सुरू आहेत. अक्षरशः या कांद्यानं शेतकऱ्यांना रडवलेलं आहे. Nashik मध्ये आज संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याचा लिलाव रोखलेला आहे. शेतकऱ्यांनी रास्ता रोको देखील केलेला आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी साहेबराव ठाकरे यांच्याकडून. साहेबराव, Nashik मध्ये कांदा पेटलाय, शेतकरी रडतोय अक्षरशः, काय एकूणच दृश्य?
तिला अवघ्या पंधरा मिनिटापूर्वी Nashik जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यातील नामपूर एक बाजार समिती आहे. उन्हाळा आणि पोळ असे दोन पद्धतीने कांदे Nashik जिल्ह्यामध्ये घेतले जातात. नामपूरच्या बाजार समितीमध्ये शंभर रुपये असा दर कांद्याला पुकारण्यात आला आणि यातल्या यात मंत्रिमंडळामध्ये कांद्याला अनुदानाची घोषणा झाली. मात्र ज्यावेळेस जे शेतकरी शंभर रुपये जरी कांदा गेला असेल तरी ते व्यापारीकडे बोलले गेले की बुवा आम्हाला तुम्ही पावती द्या, आणि त्यावेळेस व्यापाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कांदा खाली करून द्या, पावती तुम्हाला आता ह्या मिनिटाला दिले जाणार नाही. पण शेतकरी बोलले जर आम्हाला जे अनुदान मिळत आहे, कांदा एक तर एक रुपये किलो भावाने विकला जातोय, त्यातल्या त्यात सरकारने जे अनुदान जाहीर केलं त्याची पावती सुद्धा तुम्ही देत नाही. जर पावती दिली नाही तर आम्हाला तेही अनुदान मिळणार नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी जे आवार होतं नामपूर बाजार समितीचं, त्या आवारामध्येच अक्षरशः त्यांच्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्याचा कांदा तिथंच ओतून दिला. तुमचे शंभर रुपये नको आणि तुमचं एक रुपये पण नको आणि अनुदान नको, अशा पद्धतीने शेतकरी तिथं आक्रमक झाले. त्यांनी बाजार समितीला टाळं ठोकलं होतं. पोलीस आले आणि पोलिसांच्या मध्यस्थीने आता हे आंदोलन जवळजवळ संपवरती आहे. निखिला.
नक्कीच, धन्यवाद साहेबराव एकूणच माहितीबद्दल. नागपूर Nashik मधल्या नामपूरमध्ये इथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अक्षरशः रास्ता रोको केलेला आहे. तसंच कांद्याचा लिलाव बंद पडला. अवघा एक रुपयाचा भाव शेतकऱ्याला मिळतोय.